आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
तुम्ही कशासाठी आणलंय मला इथं नेमकं? ह्या दाखविले ना मला काही.
मी ऑर्डर घ्यायची मला ज्या दिवशी जेवढे दिवस गेले ना ते 15-20 हजार रुपये कमवून आले. महिनाभर गेले मग सीझन मध्ये 16,000 रुपये भेटतात, भेटत नाहीत, सांगतात देतो देतो, परत म्हणतात नाही पैसे लय आहेत.
आता पण होत आहे ना सीझन, आता पण
गावाकडचे असेच असतात, पैसे लय आहेत नको.
हां, आपलं कामाचं बोला इकडं आता.
कामाचं काय मेहंदी काढाय आणून बसविले मी आता. तुमची काय इच्छा आहे मला का माहिती, काय आहे इच्छा?
आता तुला काय सांगितलंय, त्यांचं नाव सांग.
प्रज्ञा.
प्रज्ञा भाची. <laughs> ती मामा मामा म्हणते, विषय संपला, सगळे कंपनी मामा म्हणते, आहे का नाही? बरोबर आहे का नाही?
मामाच मामाच.
अख्ख्या स्टोअरमध्ये सगळे मामाच.
हा मग मामा मामा हे कुठे गेले, भाचे कुठे गेले, भाच्यांची बायको भाची.
नाही काढ.
हां, तर आता एक mehndi artist आणि एक blouse designer, आता ह्या दोघीचं कॉम्बिनेशन जमलंय मस्तपैकी.
दोघे आहेत. हा, आणि प्रज्ञा भाचीला आमच्या इतक्या छान छान मेहंद्या काढायला येतात ना, ते आता माझ्या हातावर काढल्यावर दिसेलच, त्याच्यासाठीच मी काढायला आले या. तर
फोन आला.
अरे अरे अरे
भांडे घासायचा फोन आलाय. <laughs>
खरंच आलाय. तर आज प्रज्ञा भाची, उद्या मामांचा बर्थडे आहे म्हणून आज मामानं मला प्रज्ञा भाचीपाशी मेहंदी काढायला आणून बसवलंय. तर माझ्या हातावर आता मेहंदी काढायला सुरू केलेली आहे. तर तुम्ही मेहंदी नक्कीच बघा आणि कशी मेहंदी काढल्याच्या नंतर मी तुम्हाला पूर्णपणे दाखवीन. मग कमेंट बॉक्समध्ये नक्की कशी वाटली तुम्हाला मेहंदी, कशी नाही ती रिप्लाय लगेच द्या.
अगं माय बादची बाई काय साधं नाही, तिथं मोठा लय विषय आहे.
हा
त्यांचे डिझायनिंग जर बघितलंस का नाही, हावल्ली गोचीर.
तेच मग हातावर काढल्यावर डिझाईन दाखवायची ना आपल्याला. सध्याला तर घेतलीच नाही ना काढायला डिझाईन, तुम्ही दावल्याच म्हणून तर मग आले ना. आज मी क्लासला बी गेले नाही, आज दिवस फक्त आजचा दिवस आणि उद्याचा दिवस तुमच्यासाठी आहे. आणि त्यात भाची बाईला गुंतविले
त्यांना मी आधीच सांगून ठेवलं होतं, एक दिवस त्यांना टाईम द्यायचा आमच्यासाठी म्हणून.
म्हणून तर म्हणलं ना या कवा यायचंय तेव्हा.
तर सकाळी तरी दांडे हाणले होत्या, म्हणले मला कंपनीचं काम आहे मामा, मला जमलं तर सांगेन. <laughs>
करा सुरुवात आता.
करू झालं.
हा
हाय का मामाला का ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा द्यायच्या राहिल्या का नाही?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पार्टीचं बघा, पार्टी देणार ना?
तुम्हाला होतील जेव्हा पार्टी तेव्हा आम्ही देऊ तुम्हाला पार्टी.
चालतंय. आम्ही नॉनव्हेज नाही खात, शुद्ध शाकाहारी माणसं आहेत आम्ही.
शुद्ध शाकाहारी बोकडाचं.
हा त्यांना काय नाही दिसतं, नेऊन पनीरच्या हॉटेलमध्ये जाऊन बसवायचं.
हा,
ती वय बोला एक लय सवय हवा ती पनीर खायची रे बाबा, मला तर ती खाल्ली की उलटीची द्या.
पनीरच खातात त्यांना. पनीर शिवाय आता दुसरं काय आहे? आणि भरलेलं वांग, दुसरं काहीच नाही सुचत.
बरं आहे की मग मस्त.
काय चव झाली तर करा वांग.
आता ही काळ्या हातावर पण दिसेल का मेहंदी?
उद्या कळत ना दिसल का नाही ती, उद्या दावते ना.
प्रेम प्रेम दिसेल तुमचं उद्या.
उद्या बघू ना आता किती तुमचं प्रेम आहे किती नाही ते ह्याच्यावर दिसून येईल. तसं तर म्हणते तर काय मेहंदीवर नसतं म्हणून, तसं तर तुमचं कुठं फक्त एक मानवा आहे.
पण मेहंदीवर अवलंबून आहे सगळं प्रेम.
असं आहे. आम्ही तरी काय असे लय मोठे येतोय.
काय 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 विचारा?
ते काय म्हणतात भाचीबाई, तुम्ही कसं काय शिकलात? म्हणलं लेकीमुळे शिकलात. आम्ही लेकराला शिकवायचं तर आमच्या लेकीमुळे आम्ही शिकलात हे. तर म्हणतात आम्हाला वाटत नव्हतं की कधी संपर्कात आम्हाला जानूचे आई वडील येतील म्हणून. मी म्हणलं आम्ही बी माणसासारखे माणसंच आहे, सिंपल माणसं आहेत, काय असे लय हायफाय नाहीत, अगर लय मोठे माणसं नाहीत, एकदम साधारण.
इथं मामी काम काय करते विचारा की. दोन भांडे घरचे काम करती. मामा जपटोची बॅग घेऊन पळत आहे निसता.
सकाळी जाते 8ला 12ला येऊन खाऊन झोपते.
आहे का नाही का? नाही त्या कोबरामध्ये एक लात घालावी अशी इकडून.
कशाला दुखायले, कशाला घालायची, आज दुखायले मान बिन दुखायली.
तिथं खाली नाव टाकायचंय, happy birthday नवरोबा.
टाकणार की.
मग आता अशी म्हणल्यानंतर पुन्हा काय लग्नाची अॅनिव्हर्सरी
तर बघा अशा प्रकारे मित्रांनो आता आमच्या प्रज्ञा बाच्चीनं का नाही मेहंदी काढायला सुरुवात केली आहे.
लग्नाची अॅनिव्हर्सरी कधी असते?
आता शेवट कसा किती वेळ लावते काय सांगता
एक दुसरं
चालू नवीन वर्ष.
येत नाही. आता कमीत कमी किती घंटे लागतील आपला? संध्याकाळचे 12, 1, 2
नाही, एक तास.
एक तास लागते.
एका तासात.
मग हात चरबट आहे, फास्ट चालतं. एक तास म्हणल्यानंतर नाही लय वेळ लागत. मला वाटलं 2-3 तास लागतात.
नाही, एक तास लागेल.
आता एवढ्या भारी भारी मेहंदी काढते,
अशी मेहंदी काढायची ते आता काढायला जी सेम टू सेम हुबेहूब तीच दिसली पाहिजे, तेव्हा कस्टमरला तुम्ही दिसणार, ओळखणार की इथं तुमचे कॉन्टॅक्ट मी आता सगळे कॉन्टॅक्ट तुमचे देणार,
चालेल की, काढणार.
तुमचं कॉन्टॅक्ट होणार. मी पण करायले, मी पण नाही शिकणार नाही मेहंदी काढायचं मी सांगितलंय.
तुम्ही पण शिकणार? हा,
आमचे पाहुणे आहेत म्हणले
तिथं तुमचा नंबर जाणार, पुन्हा तुम्हाला बाया फोन करणार, कुणाचं लग्न असो, कुणाचा प्रोग्राम असो, बड्डेचा असो.
भरपूर भरपूर भेटते तर मेहंदी काढायला इथं.
आणि इथं पुण्यामध्ये वडगाव शेरी खराडी बायपास एरियामध्ये नाही नाही सध्या आपण बॉलिवूड थिएटर पाशी आहोत, म्हणजे इथलाच पत्ता आहे.
आता सगळं खरं आहे. मेहंदी काढाय आणून बसवले, सगळं केले. आता मेहंदीपासून सुरुवात केली. आता तुम्ही काय उद्याचं नियोजन लावणार आहेत हे पण कळू द्या ना मला.
कळू द्या.
का झुपटोची बॅग घेऊन पळणार होता?
उद्या सकाळी 4 वाजता झेप्टोची बॅग, मामा कामाला.
मामा कामाव.
<laughs> कुठं आहेत ऑर्डर घेऊन चाललोय.
बड्डेला गिफ्ट काय देणार मामांना?
मामाला बड्डेला गिफ्ट काय नाही द्यायचं.
का हो?
मामा कधीच म्हणत नाही ती दिलं दे दे अगं हे काय घ्यायचं म्हणलं की कशाला काय करायचंय, उगाच कशाला पैसे घालवायचे.
घ्यावं.
उद्या त्याला मस्तपैकी 5 रुपयाचा केक आणायचा. एक मेणबत्ती नाही हा.
उद्या तुम्ही घरात असा म्हणजे झालं, त्या तयारी करून बसतील सगळ्या.
काय द्यायचं खरं तुम्हाला उद्या गिफ्ट?
मला का एक मेणबत्ती न काडी पिटी.
काय करता हो?
मेणबत्ती का?
हां,
काय करता?
ते असं घेऊन हिंडतो की रस्त्यानं पण, आज माझा बड्डे आहे, आज माझा बड्डे आहे, आज माझा बड्डे आहे म्हणून.
लोक भेटेल मग संध्याकाळीच द्यावी लागेल.
हा, 12 वाजता.
12 वाजता.
उद्या कशाला? दाखवा मेहंदी. मला उद्या कामावर म्हणले पाहिजे तुम्ही नेमकं आता काय हे काढले नवीनच मध्ये पायाखालची जमीन सारखायचं काम.
आता ते तेवढं सगळं असं भरायचं आहे पुन्हा त्याच्यामध्ये,
हा मग
हा
म्हणजे आधी रफमध्ये काढून घ्यायचे आणि पुन्हा भरीत बसायचे.
हा, परत त्याच्यामध्ये भरायचं.
लय अवघड आहे बाबा.
करायचं म्हणल्यानंतर काहीच अवघड नसतंय व. तुम्हाला सगळंच अवघड आहे, तुम्हाला सगळ्याच गोष्टी अवघड आहेत.
हा, आम्ही लहानपणी काय करायचं, असे पाच पाच असे चार बाजूला का टिपके लावायचे आणि त्याला गोल गोल करायचं आणि त्याच्या
तुम्ही तरी गोल गोल, तुम्ही तरी गोल गोल करीत होता. मी तर हातावर
आणि नाहीच काय केलं की दोन्ही हाताला असं गोळसायचं आणि लाल लाल करून टाकायचे.
आपल्या मोठ्या बाईसाहेबला विचारा की काय करतात आता बी कुणी नाही मेहंदी काढली की. आता आमच्या लग्नात दोन्ही हाताने तर केले होते घासून निघून नका. मी म्हणलं असं का तर म्हणलं कुणी काढीतच नाही तर काय करू ग.
तिकडे अशीच सगळ्यांची टोनिंग असते.
हा
बाजरीची भाकरी असते ना मग तिकडे खायला.
नाही, आम्ही ज्वारीचीच खातो.
नाही, आमच्या भागात ज्वारी असती जास्त करून.
आमच्या भागात ज्वारी आणि गहू.
ज्वारी असते.
तिकडं
तुमच्याकडे काय आहे? निस्ता भात.
तांदूळ.
ते भात खाऊ खाऊ वाळले तर.
नुसता भात, भात आणि मग
तिथं मी गावाला गेल्यानंतर वैभवमुळं तरी घरामध्ये भात करत होतो, ते बी ती जेव्हा येतो म्हणलं तरच.
हा, त्यांचं भाताशिवाय पोट नाही भरत, सवय लागलेली.
एका बी दिवशी म्हणले नाही, 2-3 दिवस मला माहितीच नव्हतं.
<laughs>
पुन्हा ह्यांनी सांगितल्यावर मग मी पुन्हा भात करायला लागले कंटिन्यू. खायचे आपले भाकरीचं एक तर पीठ बी चांगलं नव्हतं आलेलं, भाकऱ्या भाकऱ्या कशा खाल्ल्या काय माहिती नाही.
नाही, तक्रार नसती काय पण हं.
जेवणाची
नाही, कधीच नाही.
बरं आहे मग. मामावणी जसं असेल तसं खायचं
आपल्याला काय सुकं मटण गट भाजी झाली की जा.
पण सकाळ संध्याकाळ पाहिजे. चिकन मटन.
जेवण. हा
चिकन मटन खातात ना ते?
कोण मामा?
ते हा,
हा, पण एकाच टाइम सकाळ संध्याकाळ म्हणल्यानंतर मग पुन्हा आपल्याला ते
24 घंट्यामध्ये फक्त मी एक टाइम जेवण करतोय.
त्यांचं
म्हणजे एकच टाइम जेवतात
हां,
पोटच तितकं भारी आहे. एक
आणि संध्याकाळी जेवत नाही तो.
आता तर ह्या कामाला चालल्यापासून 4ला 3ला 4ला आले की तेवढं एकच टाइम.
संध्याकाळी नाही.
नाही जिरतच नाही. मी खाल्लाय दुपारी दूध भात, आज ते रात्रीचा राहिलेला होता, जळजळ जळजळ करायली
मी काल जेवले, काल संध्याकाळी जेवले, मला 1:30 वाजता भूक लागलेली.
रात्री.
हा मग
भातानं भूक नाही जात, आम्ही भाकरी खातो कचाकच मनगटावणी.
नाही, भाकरी असते की, भाकरी चपाती असते की, पण मला डबल भूक लागलेली काल. मग काय ऑर्डर केलं आणि खाल्लं आणि मग झोपले 1:30-2 वाजता.
होत आहे तसं कमी. काय केलं ऑर्डर?
पिझ्झा.
बघा, मला तर त्याचा वास देखील आला तर चक्कर आल्यावर होते.
मग त्यांना अजिबात नाही आवडत.
ती वास देखील कुठे ती कुणी कामावर आलेला असला तर मला मळमळ मळमळ उलटी होती लगेच, कोरड्याच उलट्या देते.
त्यांना पण नाही आवडत
आम्हाला काही नाही आवडत, आम्हाला फक्त सकाळी चहामध्ये बिस्किट झाला की आमचा दिवस संपला.
बिस्किट.
मग आम्ही सकाळी 4 बिस्किट पुढे एक अर्धा लिटर दुधाचा चहा पिती.
अर्धा लिटर.
हो, म्हणून तर आवडी वाळायली. बघा जंपर तर कुठं चालले पळायले माझे.
लगेच घरच्या मशनीवर टाचायचं.
मामा टेन्शन देतात, टेन्शन
बघा इकडं भाची बाईला खबर लागली मामा टेन्शन देते म्हणून.
टेन्शन देतात मामा.
आहे का? मी कशाला टेन्शन, मी टेन्शन दिलं असतं तर मेहंदी काढ आणलं असतं का?
तुमच्यात भांडतो कोण, तुम्ही का मामा?
मामा बारीक कळ करून रिकामे होते तर माझं वल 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 तोंड चालू.
तोंड दाखवायचं का?
हा, पुन्हा म्हणायचं बाया किती बोलत्यात, किती बायाचे तोंड बोलणारे असतात.
किती भांडली
आज बायाचीच नावाची बदनाम करायची. बारीक कळ करून बसतेत मामा.
हे तुम्हाला मेहंदी काढ आणलंय, तुम्हाला लोक उद्या बघणार आहेत, तुम्हाला ओळखणार आहेत, तुमच्यापाशी कामाला येणार आहेत.
आम्ही आमच्या जवळ माणसं कामा
त्यांना मी काल इंस्टाग्रामला व्हिडिओ पाठवला की म्हटलं मागच्या जन्मी आपला हात सुटला असेल म्हणून ह्या जन्मी लव्ह मॅरेज झाले. हे काय म्हणले होते का, मागच्या जन्मी माझ्या हाताचं डावं सुटलेलं म्हशी.
काय सुटलेलं
डावं म्हशी.
मस्त आहे,
ती
रोज ते आता ते रोज काय जेवायला काय संध्याकाळी मोस आणणार आहेस का हो? काय वैरण कुठले आणणार आहेस म्हणतात, कुठले आणू म्हणतात.
बरोबर आहे ना. मामा काय नाही विचारतात पण काय करायचं, काय काय केलं जेवाय
हा आता ही तुमची पूर्ण मेहंदी होती. आता ही स्टार्टिंग आता शिक सुरू झाली आहे. आता ही एंड पोस्ट तर पुन्हा कॅमेरा आता पळवत राहू थोडा थोडा.
तर बघा आमची चालतंय, तुम्हाला जसं वाटतंय तसं बघा.
8 मिनिटं इथंच गेले तुमच्या, तेवढ्या ह्याच्यामध्ये 8 मिनिटं गेलेत. आता तेवढा हात भरायचा म्हणल्यास
मग आता 1 तास लागायचं, 1-1.5 तास लागतील जास्तीत जास्त.
बरं हे हातात अटकून चालले, स्टँड नाही ना आपल्यापाशी आणलेलं,
हो ना, मग घ्यायचं. चावी कुठे आहे घराची?
बघा नाही तुम्ही.
चावी आणलीच नाही घरीच.
कुठे आहे? खरं?
ही माझी गाडीच आहे ना माझी.
हा, तर बघा आता अशा प्रकारे भाचीबाईनं चांगला अर्धा हात म्हणजे अर्धा हाता टाकतो अर्धीच म्हणायची थोडक्यात. तर पुढची पण बघून घ्या मेहंदी, व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा तुम्हाला मेहंदी कशी वाटते कशी नाही. आणि जर कुणाला काढायचीच असेल तर आम्ही इथं पुण्यामध्ये वडगाव शेरीमध्ये राहतो, चंदननगर बायपासला.
ए चंदननगर बायपास नाही, डायरेक्ट वडगाव शेरी बॉलिवूड थिएटर,
वडगाव शेरी, पण चंदननगर बायपास.
जुना मुंडवा रोड.
हां, तर तुम्हाला कुणाला काढायचीच असेल इथल्या माझ्या कोणी मैत्रिणी व्हिडिओ पाहणाऱ्या हे असत्यात तर ह्यांना नक्कीच माझ्या भाचीकून मेहंदी काढून मिळेल, कारण का त्या मेहंदी काढायचा
म्हणजे ते त्यांनी पूर्णपणे शिक्षण घेऊन क्लास लावून केलेलं काम आहे ते, उगाच नाही माय.
कोणतंच काम
मेहंदी काढा ये म्हणलं माय,
तुम्हाला काढायला लागेल ना, मग मलाच कशी काढून जमत.
गाड्याला असते का मेहंदी?
आता तुमचा बर्थडे मलाच ना
तुमचं अॅनिव्हर्सरी असेल का नाही तेव्हा दोघांच्या पण आता आपण मस्तपैकी मोठी अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन करू.
डबलच लग्न लाव म्हणा.
डबल लग्न लावू मस्तपैकी. लग्नात लिंबू घेऊन उभं राहा.
आता काय तुमच्या राहिल्या असेल तर लग्न झालं.
मग तर आधी भेटलं असतं का नाही तर आळंदीत मस्तपैकी लिंबू घेऊन तुम्हालाच उभं केलं असतं.
असे कित्येक लग्नामध्ये मी थांबलो माहिती आहे का, जिथे की आपली ओळख पाळख नसताना सल्ला का आपल्याला मामाचा का नाही ही भेटलाय दर्जा.
ह्यांच्या मित्रालाच मामा बनवलं, त्यानंच पाय धुतलं, त्यानंच लिंबू धरलं.
तुमच्यात लिंबू धरते,
हा माग
आपल्यात नारळ असते, त्यांच्यात लिंबू असते, कोणाच्यात काय काय असते.
तुम्ही नारळ असता.
हाय तिथं. तुमच्या इथं नारळ असतो का?
आता कोणी धरीना.
नारळ बी धरी ना आता कुणी असा खांद्यावर हात ठेवा म्हणतात बाचीचे, नाही तर बाचीचे
का
तसंच आहे की. आता आत्ता लग्न नाही झालं एक 6 महिने माझ्या भाचीचं, त्याचा बी उद्या वाढदिवस आहे.
लग्नाचा
नाही लग्न दोघांचा ह्याचा
मामबाच्याची जन्मतारीख एकच आहे.
एकच आहे वे.
काय नाही, आम्हाला ह्या महिन्यात बर्थडेच करीत फिरायचे.
काय ना आपलं वाची बाबू त्याला मस्तपैकी 5 रुपयाचे 2 केक आणतो, एकावर एक ठेवायचा, डबल केक होतोय. एक केक आम्ही दोघं जण, एक केक तुम्ही दोघं जण खायचं.
मग एखाद्या हॉटेलवर नाही म्हणायचं लाजू नका मागू नका.
<laughs>
बाची बाई बी मग तुमचीच आहे की, मग ती बोलाय कशी मागं सरकत तुम्हाला.
लाजू नका मागू नका.
तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझ्या हातावरची मेहंदी काढून झालेली आहे. तर कशी वाटती कशी नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मेहंदी काय म्हणतात म्हणता येत नाही मला म्हणायला. बघा डिझाईन हुबेहूब तशीच काढली जशी त्यांनी मोबाईलमध्ये पाहिली होती तशी.
नाद करा पण बाचीबाईचा कुठं.
कुठं कला एक अशी चीज आहे माणसाला का नाही रुबाबात जगवते माहितीये.
हा इकडे आता कॅमेऱ्याकडे बघून बोला थोडं.
भाचीबाई बोला, काय बोलायचं म्हणायचं. बघा मी अशी तुम्हाला मेहंदी
मला
कशी वाटते कशी नाही नक्की मला कळवा म्हणावं. मी मेहंदी काढते, मस्तपैकी प्रतिसाद द्या म्हणावं. थांबा फोटो काढते, मला लगेच सेंड करा बघू.
तो नंबर तुमचाच आहे ना?
हा माझाच आहे.
मी तुमच्या ह्यांना सेव्ह केला.
तर कुणाला काढायची असली मेहंदी
आता ही एक हातावरची मेहंदी काढायची म्हणलं तर किती पैसे घेतात बरं इथं?
मी 1000 रुपये, 1000 रुपये घेते.
1000 रुपये
द्या आता 1000 रुपये.
<laughs> मामाकडून काढायचे, मामाच्या बर्थडे निमित्त आहे.
पार्टी पाहिजे आम्हाला बड्डेची, पैसे नको, पार्टी पाहिजे.
उद्या उद्या पार्टी, उद्या पार्टी सगळं तुम्हाला काय होईल, 5 रुपयाचा केक खायला भेटेल, 2 रुपयाचे चुरमुरे आणि 1 रुपयाचं फरसन.
चिरमुरे.
फरसाण
नियोजन वगैरे काय ठेवलंय दुसरं?
काय नाही, काय नाही, तसलं नियोजन काय नाही.
काय नाही, काय नसतंय आपल्याकडं बर्थडेचं नियोजन. एक केक आणून कापायचा, गपचूप खायचा आणि वाटायला चालतं लागायचं, एवढं असतंय.
सध्या मामा मामीची कंडिशन बेकार आहे.
जाईल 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 असेल, देवाला काळजी द्या.
सरांचाच फोन आला.
हा आता बादशी बाई इकडे बघायचं, माझ्याकडे इकडं कॅमेऱ्याकडं म्हणायचं, बघा मित्रांनो, ही मी mehndi artist आहे, मी अशी अशी मेहंदी काढते, तुम्हाला कशी वाटली माझी मेहंदी कशी नाही सांगा म्हणायचं.
नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
बोलू आता.
हां नाही उद्या सकाळच्याला बोला.
बोलायचं तिकडे बघा.
नमस्कार मित्रांनो, तर मी mehndi artist प्रज्ञा. तर मला कळवा तुम्हाला मेहंदी कशी वाटली.
इकडे बघतो मी समोर, असं बघ, असं समोर तुमच्या दोघीचा फेस दिसला पाहिजे. हां तसा.
मी आज माझ्या मामींच्या हातावर स्पेशली मामांचा बर्थडे असल्यामुळे त्यांच्या हातावर मेहंदी काढली आहे. तर त्यांच्याकडून काही 1000 रुपये वगैरे घेणार नाही, पण उद्या पार्टीचं नियोजन त्यांच्याकडून घेणारच आहोत आम्ही. मेहंदी कशी वाटली, <laughs> मेहंदी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हां सुक्या मटणाची गटभाजी खायची उद्या. <laughs> थांबा आता मेहंदी दाखवू द्या.
धन्यवाद.
पुढचे जा.
कलर पण आलाय,
प्रेम,
यायलाय होतो चाललाय.
उत चाललंय का?
उद्या काळी झाली तर लय उठू गेलो म्हणायचं मग.
मामांचं प्रेम. करपल परत करपल.
दुधाहून बाहेर चहा उकळला. चला मग आता तर झाली मेहंदी
तर मनापासून धन्यवाद आमच्या लाडक्या बाच्चीनं मामीच्या हातावर सुंदरपैकी माझ्या बर्थडे निमित्त मेहंदी काढल्याबद्दल.
भाचीच. माझी इच्छा पूर्ण झाली. जशी माझी म्हणजे मला मेहंदी वगैरे काढायचं आवडते, त्याचा काही विषय नाही. मी पण शिकायचं ट्राय करते, पण मला तितका वेळ भेटत नाही. असं लय दिवसापासून वाटायचं की मला मी मेहंदी काढावी, अशी ब्रायडल मेहंदी माझ्या हातावर असावी, तर ती माझी इच्छा आज पूर्ण झाली.
हॅलो, 2 मिनिट.
आणि ती पण भाची बाईकून झाली. एकदम छान मेहंदी इतकी मला आवडली ना. आता दिसलच उद्या अजून कलर आल्यानंतर दाखवते तुम्हाला मेहंदी कशी वाटते कशी नाही.
कलर
नक्की सगळं हां ते कळलं आता 12 तासाच्या नंतर.
मामांच्या प्रेमामुळे कलर कळेल नंतर.
<laughs> सकाळी सकाळी कळलच. आता किती वाजले?
9,
9. 9च्या नंतर कळल पुन्हा उद्या सकाळी. थोडा थोडा कलर येतो ना.
उद्या सकाळी 9 वाजता बघूया.
हां आता सध्याला साखरेचं पाणी थोडंसं लावलं व्यवस्थित अशी चिकटून राहिली तर एकदम छान अजून कलर येईल.
हा खरं ते काय असते का साखरेचं पाणी लावायचं म्हणजे?
साखरेचं पाणी.
हा, काय करायचं ह्याची पण धूप लवंग असते ना,
लवंगाची पण धूप दिलं तर होतं, साखरेचं पाणी लावलं तरी चिटकलं चिटकून राहतं व्यवस्थित, कलर पण जातो.
पाणी लावलं तरी होतं, विक्स लावलं तरी पण होतं, मूवचा स्प्रे मारला तरी पण होतं.
बघा इतकं माहिती असते आम्हाला. साखरेचं
मग का
पाणी माहिती.
पाणीच माहिती आहे आणि लवंगाचं वाफ ती पण ती कलर सकाळी घ्यायची तव्यावर लवंगा टाकून ते थोडंसं हे करायचं ना.
वाव. हा,
हा बघते ना ती कुठं कुठं काय काय कोण कोण करते ते माझं लक्ष.
ज्याच्या अंगात कला असते त्या गोष्टी सगळ्या माहिती असतात माणसाला.
मग तुमच्यावर कुठं चित्रकला.
तर चला, असं मनापासून धन्यवाद भाचीबाईचे.
भाचीबाईचं मामाकडून पार्टी तर बनती छेकल.
पार्टी पाहिजेच.
काय सुक्या वांग्याची भाजी, गटवरण.
सुक्या वांग्याची भाजी आणि पनीरची भाजी, ह्याच्याशिवाय दुसरं काय माहित नाही
आम्ही आम्ही शुद्ध शाकाहारी माणसं आहे, त्यामुळे आम्हाला दुसरं काही चालत नाही, तेच तेच चालतं आम्हाला.
त्यांना. दुसरं काय म्हणते
ठीक आहे.
पनीर आणि भरलेलं वांग.
पनीर, भरलेलं वांग, त्यांना वांग लय आवडतं, भरलेलं वांग
आता भरलेलं नाही तसलं खारं वांग, आपल्या गावाकडचं एक खारं वांग, मस्तपैकी मसाला भात, बाजरीची भाकर. बाजरी भाकर ना आपल्याकडे चपाती असला आता.
आणि भात. <laughs> आम्हाला भात लागतो.
ती तर वैभवमुळे ते आम्हाला भात घरामध्ये खायची सवय लागायला लागली पुन्हा.
आता करायले मी पण, नाही तर नाही.
अरे आम्हाला
आज खाल्लंय तर मला जळजळ होईल.
आम्हाला भात लागतो, भाताशिवाय पोट भरत नाही.
आणि सोबत प्यायला ताक.
हा, ताक, मठ्ठा ताक
मटण नाही, नुसतं ताक. <laughs>
प्यायला आवडतं.
आम्हाला ताक तर तोंडात बरं वाटत नाही.
चला उठा आता.
चला.
झालं.